राष्ट्रसंत आचार्य श्री आनंदऋषीजी महाराज यांच्या 124व्या जन्मजयंतीनिमित्त जैन सोशल फेडरेशन संचलित आनंदऋषीजी हॉस्पिटल येथे आयोजित विविध आरोग्य तपासणी शिबिरांची सांगता दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया शिबिराने झाली. स्वर्गीय पोपटलाल व स्वर्गीय मगनबाई गादिया यांच्या स्मृतीनिमित्त गादिया परिवार ग्लेबिट लॅबोरेटरीजने शिबिरासाठी सहकार्य केलं. शिबिराचं उद्घाटन दीपप्रज्वलनानं झालं. यावेळी प्रशांत गादिया, सुनीता गादिया, शैलेश गादिया, मानसी गादिया यांच्यासह जैन सोशल फेडरेशनचे संतोष बोथरा, डॉक्टर प्रकाश छल्लाणी, डॉक्टर वसंत कटारिया, मानकचंद कटारिया, सुभाष मुनोत, वसंत चोपडा, प्रकाश छल्लाणी, डॉक्टर आशिष भंडारी, तज्ज्ञ doctor Bhaskar Jadhav, doctor RN Pande, doctor Ravindra Mutha, doctor Sonal Borude आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात संतोष बोथरा यांनी विविध आरोग्य शिबिरांचा 6,000पेक्षा अधिक रुग्णांनी लाभ घेतल्याचं सांगितलं.
लास्ट कॅम्प म्हणजे हा शेवटचा कॅम्प आज आपण करीत आहोत. आनंदऋषीजी हॉस्पिटलची संकल्पना ही एक आचार्यश्रींचं स्वप्न म्हणजे जे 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 काही गरजवंत रुग्ण त्यांच्यापर्यंत ही सेवा पोहोचली पाहिजे, त्या उद्देशाने हे विविध मेडिकल कॅम्प आपण मागील 30 वर्षांपासून करतो आणि यामध्ये समाजातील अंतिम घटकाला ही सेवा पोहोचली पाहिजे. आणि ज्या काही महात्मा ज्योतिबा फुले किंवा ज्या काही जनआरोग्य सेवा किंवा सुविधा गव्हर्नमेंटच्या आहेत त्यामध्ये जे आजार समाविष्ट नाही त्या आजारावरती जास्तीत जास्त आपण या कॅम्पच्या माध्यमाने काम करीत असतो. आणि या कॅम्पला दर दर वेळेला जवळजवळ 6 ते 7 हजार लोक या कॅम्पचा लाभ घेतात. आणि अहमदनगर शहर नव्हे, जिल्हा नाही, आसपासच्या 5-6 जिल्ह्यातून विविध लोक या मेडिकल कॅम्पच्या माध्यमाने येत असतात. आणि तो खरा उद्देश आनंदऋषीजी हॉस्पिटलचा या कॅम्पच्या माध्यमाने आम्ही सार्थ झाला असं समजतो. आणि या मार्च महिन्यामध्ये किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये जे काही मेडिकल कॅम्प्स होतात त्यामध्ये हजारो लोक येतात आणि ज्या विश्वासाने हे लोक येऊन जी काही सेवा घेतात तर तो आमचा आनंदऋषीजी हॉस्पिटल संपूर्ण परिवार ज्या उद्देशाने आपण हे काम करीत आहोत त्याच उद्देश सफल करण्यासाठी त्यांचे सगळ्यांचे खूप सारे योगदान निश्चित असतं आणि त्यामुळेच एवढं मोठं कार्य अहमदनगर सारख्या शहरामध्ये आचार्यश्रीजींचं स्वप्न साकार करण्याकरता आपण हजारो हात या माध्यमाने काम करीत असतात. आज या मेडिकल कॅम्पला गदिया परिवाराने आज अर्थसंकल्प देऊन या मेडिकल कॅम्पचं एक म्हणजे पूर्ण करण्यासाठी आयोजकत्व घेतलेले आहे, त्याबद्दलही त्यांना धन्यवाद देतो. कारण प्रत्येक क्षणाला, प्रत्येक कार्याला पैशाशिवाय काम होऊ शकत नाही आणि असे वेगवेगळे डोनेशन, वेगवेगळे दानदाता या मेडिकल कॅम्पच्या माध्यमाने किंवा आनंदऋषी हॉस्पिटलच्या सर्व सेवा कार्यामध्ये असल्यामुळेच एवढं मोठं कार्य होतं. तुम्ही गदिया परिवाराच्या सर्व सदस्यांचंही सहर्ष स्वागत करतो आणि या मेडिकल कॅम्पला आलेल्या सर्व रुग्णांचंही सहर्ष स्वागत करतो. आणि असे कॅम्प आपले एक दिवस नाही, एक एक महिना कॅम्प चालतात आणि त्यामध्ये जे काही जन आरोग्य योजनामध्ये नाही त्या लोकांना या मेडिकल कॅम्पच्या माध्यमाने एक विविध पॅकेजेस जिथे समजा 20,000 25,000 लागणार आहे ते आपण 5,000 6,000 7,000मध्ये करून आणि त्या लोकांची सेवा करण्याचा प्रयत्न करत असतो. हे कॅम्प फक्त दिया लाईटिंग किंवा फक्त फोटोग्राफीसाठी नसून सेवेसाठी आहे.
मान्यवरांनी आपल्या मनोगतात हॉस्पिटलच्या सेवाकार्याचा गौरव केला.
अहमदनगर के one of the famous hospital, यहाँ पर मैं कुछ लगभग 5 महीनों से काम कर रहा हूँ और मुझे यहाँ काम करते हुए बहुत अच्छा लग रहा है। और यहाँ के पेशेंट्स, यहाँ के हॉस्पिटल स्टाफ, मैनेजमेंट बहुत ही सहयोगी हैं और यहाँ जो ऑपरेशन थिएटर है काफ़ी सुसज्जित है और बहुत सारे ऑपरेशन जो लैप्रोस्कोपी से किया जा सकता है, जो आजकल के डेट में पेशेंट का डिमांड भी है, जैसे गॉल ब्लैडर, हर्निया, अपेंडिक्स और डायग्नोस्टिक कॉमन सर्जरी है वो सब किया जा सकता है। मुझे पूर्ण विश्वास है कि in coming future many patients will come and enjoy the facility available in the hospital.
आपल्या हॉस्पिटलमध्ये जनरल सर्जरीबरोबरच आपण लॅप्रोस्कोपिक सर्जरीसुद्धा करत आहोत. जनरल सर्जरीमध्ये आपण सर्व बऱ्यापैकी सर्वच ऑपरेशन करतो. त्यामध्ये हर्निया, अपेंडिक्स ऑपरेशन, umbilical hernia, epigastric hernia, thyroid surgery, त्यानंतर कॅन्सर, स्त्रियांमधील स्तनामधील गाठी, कॅन्सर इत्यादी सर्वच ऑपरेशन आपण अत्यंत अल्प दरात करत आलेलो आहोत. त्याच्याबरोबरच आपण येथे दुर्बिणीमध्ये सर्व शस्त्रक्रिया करतो. त्याच्यामध्ये gallbladder surgery, appendix, hernial surgery केल्या जातात. आता आपल्या हॉस्पिटलमध्ये आपण सध्या कॅन्सर सर्जरीसुद्धा सुरू केलेलं आहे. त्याच्यामुळे या सर्व पेशंटनी हॉस्पिटलच्या सुविधेचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो.
2008 आचार्य आनंदऋषीजी महाराज भगवान गुरुदेवचे चरणी कोटी वंदन. उपस्थित मान्यवर डॉक्टरगण, हॉस्पिटलचे मॅनेजमेंट कमिटीचे सदस्य, सर्व स्टाफ व रुग्णाला नमस्कार. आम्ही गादिया परिवाराला ह्या शिबिराचे प्रायोजक बनण्याचे मान व मानव सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल फार फार धन्यवाद. श्री आनंदऋषीजी हॉस्पिटलचे कार्याबद्दल सर्व दूर कीर्ती झाली आहे. येथे रुग्णांना चिकित्सा जवळपास सर्व विभाग उपलब्ध झाले आहेत. येथे रुग्णांना तज्ज्ञ व अनुभवी डॉक्टर मार्फत उत्तम चिकित्सा दिली जात आहे व ती पण अत्यंत अल्प दरात दिली जात आहे. तसेच रुग्णांचे विविध चाचण्या, MRI scan, CT scan, dialysis उपकरण इथे उपलब्ध आहे व इतर टेस्ट पण अत्यंत अल्प दरात उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तसेच नवीन प्रकल्प पण घेण्यात येत आहे. सांगायचे झाले तर फिजिओथेरपी सेंटर, ब्लड ब्लड बँक, आनंद ऋषीजी नेत्रालय यांनी थोड्याच दिवसात फार चांगलं कार्य करून नावलौकिक केलेलं आहे. तसेच येथे रुग्णांचे नव्हे तर पेशंटबरोबर येणारे अटेंडंटचे पण लक्ष देण्यात आलेले आहे. त्यांचे राहण्याचे व अल्प दरात जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. या सर्व कारणाने केवळ नगर जिल्हाच नव्हे तर दुसऱ्या जिल्ह्यातून व परराज्यातून पण रुग्ण येथे येऊन आपला उपचार करून घेत आहेत. हा सर्वात मोठा रुग्णसेवाचा विश्वास या हॉस्पिटलने संपादन केलेला आहे. पूज्य गुरुदेवांचे स्वप्न सर्व डॉक्टर, सिस्टर्स, नर्स व सर्व फील्डचे सर्व स्टाफ अगदी मनपूर्वक पूर्ण करत आहे. रुग्णांचे फीडबॅक घेऊन जेथे आवश्यक बदल करायचे ते पण करत आहे. तसेच हॉस्पिटलचे प्रेरणास्थान श्री आदर्श ऋषीजी महाराज साहेब व सर्व management committee, Jain social federation administrator अगदी उत्तम रीतीने सर्वजण रुग्णसेवेत जोडलेले आहे व कायम नवीन नवीन प्रकल्प हॉस्पिटलसाठी राबवत आहे व रुग्ण पण या सेवेचा लाभ घेत आहे. हे सर्वांना गुरुदेवांचा आशीर्वाद लाभ होत आहे व रुग्ण पण गुरुदेवाच्या आशीर्वादाने बरे होऊन आनंदाने घरी जात आहे. हा येथील लौकिक. आता रुग्णांचा इलाजसाठी मोठ्या शहरात जाण्याची गरज भासत नाही. हा खरं नगरचा एक फार उत्तम आम्हाला लाभलेला आधारस्तंभ आहे. त्याबद्दल आम्ही आनंद ऋषीजी, श्री आनंद ऋषीजी हॉस्पिटल परिवारचा फार धन्यवाद देत आहोत.
डॉक्टर भास्कर जाधव, डॉक्टर RN Pande यांनी शस्त्रक्रियांबाबत माहिती दिली. शिबिरात 260 रुग्णांची तपासणी करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं. प्रकाश छलानी यांनी आभार मानले.
सुनीताजी, शैलेशजी, मानसी एवं गादिया परिवार सर्वांचं मी जैन सोशल फेडरेशन आनंद ऋषी हॉस्पिटलतर्फे अत्यंत आभार मानतो. तसेच शिबिराचे तज्ज्ञ doctor doctor Bhaskar Jadhav, doctor RN Pande, doctor Ravindra Mukta, doctor Sunilji Bonde या सर्वांचा मी आभार मानतो. तसेच आज जेवढे शिबिर झाले त्यात फोटोग्राफर, प्रेस फोटोग्राफर, सर्व पेपर आणि बातमीदार सर्वांचा मी जैन सोशल फेडरेशनतर्फे आभार मानतो. सर्व पेशंटचा मी जैन सोशल फेडरेशनतर्फे आभार मानतो. जय महावीर जय.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.